स्त्रियांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा सण आहे वटसावित्री पौर्णिमा. या सणाला कोणत्या चुका करू नयेत हे आपण बघणार आहोत. आपण कळत न कळत पूजेमध्ये काही गोष्टी आपल्याला माहीत नसताना चुकून होणाऱ्या असतात, तर त्या आपल्याकडनं होऊ द्यायच्या नाही आहेत. तर काय करायचे नाही हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी कमीत कमी वेळेमध्ये मी तुम्हाला या काही गोष्टी सांगणार आहे, तर तुम्ही चुकूनही पूजेच्या दिवशी या गोष्टी करायच्या नाही आहेत. व्रत अगदी मनोभावे करायचे आहे, तेव्हाच ते व्रत फलित होते. चला तर आपण पाहूयात कोणत्या चुका करायच्या नाही आहेत. बरोबरच वटपौर्णिमेच्या दिवशी अवश्य काय करावे हे आपण बघूयात, जे केल्याने शुभ फलप्राप्ती होते व तुमचे व्रत फलित होते. वटपौर्णिमेचे व्रत कसे करावे, नवविवाहित स्त्रियांनी किंवा सुवासिनींनी उपवास कसा करावा, अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी विधीनुसार हे व्रत कसे करावे, काय उपाय करावेत, उपवास कसा करावा व कधी सोडावा हे देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अधिक महत्त्वाचे स्थान आहे. यावर्षी हा सण 3 जूनला असून या दिवशी सर्व स्त्रियांनी आपल्या पतीसाठी, दीर्घ आयुष्यासाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत करतात. तर वडाच्या झाडाची पूजा या दिवशी केली जाते. पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. देवी सावित्रीच्या पतिव्रता आणि पवित्रता या दोन्ही गोष्टी पाहून यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले होते. यासोबतच वडाच्या झाडाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरण पावणार नाही, तो दीर्घायुषी जगेल असे वरदान त्यांनी दिले होते. म्हणूनच तर या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. परंतु या दिवशी पूजा करताना किंवा दिवसभरच आपण कळत नकळत काही चुका करतो, त्या चुका आपण करायच्या नाही आहेत, ज्यामुळे पूजा फलित होणार नाही. पाहूयात कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या प्रकर्षाने टाळाव्यात. वटसावित्री पौर्णिमेला वडाच्या झाडाला इजा करू नये, म्हणजेच आपण वडाच्या झाडाची पूजा करताना वडाची फांटी तोडून आणू नये आणि घरी पूजा करतो तर घरी पूजा करणे चालते, पण वडाच्या झाडाची फांटी तोडून आणू नये. असं केल्यास पूजा फलित होणार नाही. वडाचे झाड विशाल असते, याच्या पारंब्या लटकत असतात, ते या सावित्री देवीचे रूप मानले जाते.
हिंदू धर्मात वडाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू, महेश देवतांचा वास असतो असे म्हणतात. या वृक्षाच्या मुळाशी ब्रह्मा असतात, मध्ये विष्णू आणि वरच्या भागात भगवान शंकराचा वास असतो. यासाठी वृक्षाच्या खाली बसून पूजा केल्याने सारे व्रत आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. सोबतच सौभाग्याचा आशीर्वाद देखील मिळतो. मग जर आपण वडाची फांटी घरी आणून पूजा केली तर फक्त एक देवता व वडाचा एक अवयवाचीच पूजा केली जाते, तर ती पूजा कशी फलित होणार? त्यामुळे वडाच्या फांटीची पूजा करू नये. तुम्हाला काही कारणास्तव बाहेर जाणे शक्य होत नसेल, म्हणजेच आजारी वयस्कर व्यक्ती असतील किंवा इतर काही कारणामुळे तुम्ही घरीच पूजा करणार असाल तर एका कागदावर वडाचे चित्र काढून त्याची पूजा करू शकता किंवा वडाचा फोटो देखील बाजारात मिळतो, त्याचीही पूजा केली जाते. किंवा वडाचे छोटेसे झाड, पण ते झाड पूर्ण असावे, मुळापासून झाड असावे, अशा झाडाची तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर दुसरी चूक आहे, काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. या दिवशी कोणता रंग शुभ आहे याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, व्हिडिओला नक्की भेट द्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. या दिवशी लाल, हिरवा किंवा पिवळा रंग परिधान करणे शुभ मानले जाते. त्यानंतर तिसरं आहे, वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी मोठ्यांचा अपमान करू नका. या दिवशी पूजा करून आल्यानंतर ज्येष्ठांचा आशीर्वाद नक्की घ्यावा. त्यानंतर चौथा चूक आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी काळी, निळी किंवा पांढरी बांगडी घालू नये, असे करणे अशुभ मानले जाते. स्त्रियांनी सौभाग्य अलंकारात असलेली नेहमी वापरतात तो रंग म्हणजे हिरवा रंग. हिरव्या रंगाची बांगडी घालणे उत्तम ठरेल. त्यानंतरच आहे, गर्भवती महिलांनी वडाच्या झाडाची पूजा म्हणजेच प्रदक्षिणा घालू नये. 6 महिन्यानंतर असे करणे टाळावे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी जर मासिक पाळी असेल तर पूजा करू नये. या दिवशी राग, लोभ, मोह आणि आळस करू नये. या दिवशी काचेच्याच बांगड्या घालाव्यात. वटपौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या चुका करू नयेत, प्रकर्षाने टाळाव्यात हे आपण बघितलेलेच आहेत. आता आपण बघूयात वटपौर्णिमेचे व्रत कसे करावे, उपवास कसा करावा, कधी सोडावा, थोडक्यात माहिती पाहूयात. तर नवविवाहित व सर्व स्त्रियांनी उपवास कसा करावा, अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी विधीनुसार व्रत कसे करावे ही थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. या दिवशी उपवास कसा करावा हे आपण पाहूयात. स्त्रियांनी या दिवशी उपवास करून फलहार घ्यावा. पूजा झाल्यानंतर तुम्ही फराळाचे देखील करू शकता. बऱ्याच जणांकडे आपल्या परंपरेनुसार या दिवशी पूजेनंतर संध्याकाळी उपवास सोडतात. काही ठिकाणी उपवास दुसऱ्या दिवशी सोडावा. सकाळी 10 नंतर हा उपवास सोडावा. वडाच्या झाडास किंवा फोटोस हळदी कुंकू वाहून नमस्कार करून समोर ओटी भरून आपण हा उपवास सोडावा. सुवासिनींनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाला हळदी कुंकू वाहावे.
चणे, गहू, तूप अर्पण करावे. झाडाखाली तुपाची निरंजन लावावी. वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालाव्यात. मनोभावे नमस्कार करावा. वडाच्या झाडाची विधिवत पूजा करावी. 5 सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी. वटसावित्रीची कथा जरूर ऐकावी किंवा वाचावी. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. लाल, पिवळे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. या दिवशी हातामध्ये काचेच्या बांगड्या असाव्यात. प्लास्टिक, मेटल अशा बांगड्या नको आहेत, तर काचेच्या बांगड्या या दिवशी घालाव्यात. त्याचबरोबर या दिवशी स्त्रियांनी दिवसभर अगदी आनंदी आणि खुश राहायचे आहे. राग, द्वेष, चिडचिड, आळस या दिवशी करू नये. अगदी आनंदाने हा दिवस आणि हा सण साजरा करावा. पूजेनंतर ब्राह्मणाला फळे, दक्षिणा दान द्यावी किंवा कपडे दान करावे. या दिवशी स्त्रियांनी सौभाग्य अलंकार परिधान करावेत व सौभाग्य अलंकाराचे दान करावे. सौभाग्यवती स्त्रीने माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करावा. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. गणपतीची हळदी कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सती मातेच्या सुपारीची पंचोपचार पूजा करून हळदी कुंकू, काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार अर्पण करावे. आरती करावी. वडास हळद कुंकू वाहून आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. वडासमोर तुपाची निरंजन लावावी. वडाच्या झाडाला सूत गुंडाळून 5 किंवा 7 प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालताना मंत्र म्हणावा. योग्य पद्धतीने घरी किंवा बाहेर पूजाविधी कशी करावी याचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मंत्र देखील सांगितलेला आहे, तर व्हिडिओला नक्की भेट द्या. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. पूजेसाठी लागणारे संपूर्ण साहित्य काय आहे याचा 2 मिनिटाचा एक व्हिडिओ आहे, तो देखील नक्की बघा. वटसावित्री पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.